जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. अठ्ठावीस जून इसवी सन सोळाशे त्रेपन्न शहाजादा मोहम्मद आझम यांचा जन्म. अझम हा मुघल बादशहा औरंगजेबाचा मुलगा. अर्थात याच्या जन्माच्या समयी औरंगजेब अजून बादशहा झाला नव्हता. सध्याच्या मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूर येथे अझमचा जन्म औरंगजेबाची पहिली बेगम दिलराज बानू हिच्या पोटी झाला. बऱ्हाणपूर येथे पूर्वी शहाजहानची बेगम मुमताज महल हिचं चौदाव्या अपत्याला जन्म देताना मृत्यू झाला होता. अझम व्यतिरिक्त दिलराज बानूला औरंगजेबापासून तीन मुली व अकबर हा मुलगाही होता. इसवी सन सोळाशे सत्तावन्न मध्ये औरंगाबाद येथे अकबराला जन्म दिल्यावर दिलराज बानू लवकरच निधन पावली. मृत्यूनंतर तिला रबिया उद दुरानी असे नावही मिळाले. इसवी सन सोळाशे साठ ते इसवी सन सोळाशे एकसष्ट मध्ये अझमने आईच्या स्मरणार्थ औरंगाबाद येथे एक भव्य मकबरा बांधला. पूर्वी शहाजहानने मुमताजच्या स्मरणार्थ ताजमहल बांधला होता. त्याच्याशी हा औरंगाबादचा मकबरा खूप साधर्म्य साधत होता. मात्र अझमने आईच्या स्मरणार्थ जरी हा मकबरा बांधला असला तरी तो बीबी का मकबरा या नावाने ओळखला जातो. अठ्ठावीस जून इसवी सन सोळाशे सत्याहत्तर शिवराय सैन्यासह देवनापट्टणला पोहोचले. छत्रपती शिवराय देवनापट्टणच्या एका कोसावर पोहोचले व दक्षिणेकडील किल्ले भुवनगिरीवर शिवरायांनी चढाई केली व याच वेळी मराठा फौज दक्षिणेतील बेलातपूर व देवनपट्टणच्या भागात घुसल्या. अठ्ठावीस जून इसवी सन सोळाशे त्र्याऐंशी जनार्दन पंत नारायण हनुमंत यांना देवाज्ञा. स्वराज्यनिष्ठ जनार्दन पंत नारायण हनुमंत कैलासवासी झाले. त्यांना देवरुख येथे देवाज्ञा झाली. अठ्ठावीस जून इसवी सन सोळाशे पंच्याऐंशी मोहम्मद मोअज्जम गोवळकोंड्यात दाखल. इसवी सन सोळाशे ब्याऐंशी ते सतराशे सात अशी तब्बल पंचवीस वर्षे मुघल बादशाह औरंगजेब दख्खनमध्ये लाखोंचे सैन्यासह झटत होता. या दरम्यान त्याने मराठ्यांविरुद्धच्या लढाईला काहीशी विश्रांती देत त्यांची नजर आदिलशाही व कुतुबशाहीकडे वळवली व सोळाशे शहाऐंशी व सोळाशे सत्याऐंशी मध्ये अनुक्रमे आदिलशाही व कुतुबशाही युद्ध करून जिंकून घेतली.
त्याचा दुसऱ्या क्रमांकाचा मुलगा मोहम्मद मुअज्जमला औरंगजेबाने सोळाशे पंच्याऐंशी मध्ये कुतुबशाहीवर पाठवले व त्याने गोवळकोंड्याच्या भागानगर हैदराबाद किल्ल्याला वेढाही घातला. मात्र हा वेढा रेंगाळत चालला होता. पुढे दोन वर्ष मुघलांना काही यश आले नाही. याचे कारण म्हणजे मुअज्जम आतून कुतुबशहाला सामील होता. औरंगजेबाला ही बातमी मिळाल्यावर तो स्वतः तिथे आला व कपटनीतीने व फितुरीने गोवळकोंडा जिंकला व शहा आलम म्हणजेच शहाजादा मुअज्जमला शिक्षा म्हणून पुढे सात वर्षे कैदेत टाकले. अठ्ठावीस जून इसवी सन सतराशे छप्पन्न मराठ्यांनी किल्ले मर्दनगड पुन्हा अजिंक्य ठेवला. पोर्तुगीजांनी किल्ले मर्दनगडावर तोफेचा मोर्चे लावले, परंतु कौट the Alva याच्या दुर्दैवाने त्या दिवशी कधी नव्हता तो धुवाधार पाऊस कोसळू लागल्याने दारुगोळ्यांचा भिजून नुसता कालवा झाला. पोर्तुगीजांच्या तोफा पावसामुळे निकामी झाल्याचे पाहून किल्ले मर्दनगडावरील मराठा शिबंदीला नुसता हर्षवायू झाला. किल्लेदार येसाजी राम जोशी हुपरीकर यांनी तलवार उपसून चारशे सैनिकांना किल्ल्याच्या बाहेर पडून पोर्तुगीजांवर चाल करण्याचा हुकूम केला. तो हल्ला अनपेक्षित होता. मराठ्यांनी लढाईत पोर्तुगीजांना अक्षरशः कापून काढले, मोठा पराक्रम गाजविला. या हातघाईच्या लढाईत व्हिसेरई कौट the Alva हा त्यांच्या हाताखालच्या चौदा वरिष्ठ अधिकाऱ्यांसह ठार झाला. त्याचे शव किल्लेदार येसाजी राम जोशी हुपरीकर यांनी सन्मानपूर्वक गोव्यास पाठवून मराठ्यांचा शिलेदारपणा पोर्तुगीजांच्या निदर्शनास आणून दिला. कोंड्याच्या मोहिमेचा बोजवार उडून व्हिसेरई कौट the Alva ठार झाला.